हे पहिलेच अधिवेशन आहे आणि अतिशय आनंद होत आहे की आपल्याला सामान्य समजा सर्वसामान्य जनतेने एक निवडणूक हातातून एक मला आमदार केले. तर हे पहिलं आमचं अधिवेशनामध्ये खूप मुद्दे मांडायची संधी आता बघेन आम्ही काय काय मांडून आणि जनतेसाठी काय काय काम करायचे आहेत बाकी.
तुम्ही अपक्ष म्हणून निवडून आलेला आहात. दुसरीकडे ईव्हीएमच्या विरोधात आता विरोधी पक्षनेता पायऱ्यांवर आंदोलन करतोय, तुमची भूमिका काय असेल?
आता त्यांच्या विरोधकांकडे आपलं काय मुद्दे आहेत ना, ते विचार ते पण काय करणार ना, त्यांची परिस्थिती नाही राहिली. आता लोकसभेला एवढ्या एवढ्या प्रचंड बहुमताने जिंकले तेव्हा मिशन नाही म्हटले, इतर राज्यात त्यांचे विजय झाले तेव्हा काय बोलले नाहीत. तर आपण एवढं गांभीर्याने घ्यायचं नाही. त्यांच्याकडे कुठले मुद्दे नसेल तर त्यांचा पण नाईलाज आहे ना, ते पण दाखवणार काय. थोडं त्यांना जगू द्या, थोडं तरी करू द्या त्यांना.
तुम्ही सत्ताधारी पक्षातील आमदाराला पराभूत करून या ठिकाणी पोहोचलेला आहात. काय एकंदरीत या विजयामागचं गणित होतं? विरोधकांना काय सल्ला द्याल?
नाही, हे बघा, सातत्याने तुम्ही मतदारसंघात कामं करणार, जनतेची कामं घेणार, ऐकून घेणार, वेळ देणार तर तुम्हाला जनता निर्णय देणार. मग कुठले सत्ताधारी असो की कोणी असो, काम करायला कार्यकर्त्याला संधी प्राप्त होते. माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने जो न्याय दिला तो आज मेसेज सर्वांना जातो. हा सर्वांसाठी एकच मेसेज आहे.
धन्यवाद.